मंडळी, आजचा विषय खास करून माझ्या भगिनींसाठी, माझ्या सर्व स्वामी सेवेकरी महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. कारण अनेक वेळा आपण श्रद्धेने स्वामींची सेवा करतो, जप करतो, चरित्र वाचतो, पूजा करतो, पण तरीही मनाला अपेक्षित समाधान मिळत नाही, घरात शांतता टिकत नाही किंवा सेवा पूर्ण होत नाही असं वाटत राहतं. आणि याचं कारण बहुतेक वेळा श्रद्धा कमी असते म्हणून नसतं, तर नकळत काही चुका होत असतात. अगदी छोट्या छोट्या पण सेवेला थांबवणाऱ्या चुका. आणि स्वामी सेवा ही फक्त विधी नाही, ती शुद्धता, संयम आणि सातत्यावर चालणारी एक पवित्र साधना आहे. म्हणून आज मी तुमच्यासोबत स्त्रियांनी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना चुकूनही करू नये अशा 10 मुख्य चुका सांगणार आहे. या चुका दिंडोरी प्रणीत मार्ग, आचारसंहिता आणि पारंपरिक नियमांनुसार टाळाव्यात. आणि मंडळी, कृपया हे ऐकताना कोणालाही दोष देण्याच्या भावनेने ऐकू नका. हे फक्त मार्गदर्शन आहे, कारण स्वामींचा मार्ग कठोर वाटला तरी तो आपल्या कल्याणासाठीच असतो. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला स्त्रियांसाठी स्वामी सेवेतले मुख्य नियम एकदम सोप्या भाषेत सांगणार आहे, जे तुम्ही रोजच्या जीवनात सहज पाळू शकता. जय श्री स्वामी समर्थ. चला तर मग, पहिली चूक. चूक क्रमांक 1, मासिक पाळीच्या काळात पूजा, जप, चरित्र वाचन करणे. मंडळी, हा विषय थोडा संवेदनशील आहे, पण सत्य आणि नियम सांगणं गरजेचं आहे. दिंडोरी प्रणीत मार्गात स्त्रियांनी मासिक पाळीच्या काळात Swami Charitra Parayan, जप किंवा स्वामींच्या फोटो, पादुका स्पर्श करणे टाळावं असं सांगितलेलं आहे. कारण त्या काळात शरीराची नैसर्गिक शुद्धीकरण प्रक्रिया चालू असते, त्यामुळे त्या अवस्थेत पूर्ण शुद्धता राहत नाही आणि सेवेत व्यत्यय येतो. पण याचा अर्थ असा नाही की त्या दिवसांत स्वामींपासून दूर व्हायचं, अजिबात नाही. उपाय काय? त्या काळात फक्त मनाने नामस्मरण करा. हात जोडून, डोळे बंद करून श्री स्वामी समर्थ असं मनात म्हणत राहा. तुमची श्रद्धा कमी होत नाही, फक्त नियम पाळले जातात. आणि शुद्धीकरणानंतर पुन्हा पूर्ण सेवेत सहभागी व्हा. चूक क्रमांक 2, स्वामी सेवेकरी स्त्रियांनी केस कापणे. मंडळी, हा नियम आचारसंहितेत स्पष्ट आहे. स्वामी सेवा करणाऱ्या स्त्रियांनी केस कापू नयेत, कारण केस हे स्त्रीच्या सौभाग्याचं आणि शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं. अनेक जणी म्हणतात, आता काळ बदललाय, केस कापले तर काय होतं? पण मंडळी, स्वामी सेवा ही साधना आहे आणि साधनेत नियम पाळले तरच त्या साधनेला बळ मिळतं. केस कापल्याने नकारात्मक ऊर्जा वाढू शकते असंही पारंपरिक मार्गात सांगितलं आहे. उपाय काय? नैसर्गिक लांब केस ठेवा, आठवड्यातून 2दा तरी तेल लावा, केस स्वच्छ ठेवा आणि सर्वात महत्त्वाचं, मनात मी स्वामींची सेवेकरी आहे हा भाव ठेवा.
चूक क्रमांक 3, टिकली लावणे आणि हळद कुंकू न लावणे. मंडळी, अनेक महिलांना टिकली लावायची सवय असते, पण स्वामी मार्गात टिकली टाळावी असं सांगितलं जातं, कारण टिकली ही इतर परंपरांमध्ये जास्त दिसते. स्वामी सेवेत हळद कुंकू हे सौभाग्याचं, शुद्धतेचं आणि भक्तीचं लक्षण मानलं जातं. त्यामुळे सकाळी स्नान झाल्यावर कपाळावर हळद कुंकू लावा आणि फक्त बाहेरून नाही, मनही शुद्ध ठेवा. कारण कपाळावर कुंकू असूनही मनात राग, द्वेष असेल तर सेवा अपूर्णच राहते. चूक क्रमांक 4, सौभाग्य अलंकार न धारण करणे. मंडळी, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. स्वामी सेवेकरी स्त्रियांनी सौभाग्याचे चिन्ह आणि अलंकार जपले पाहिजेत. उदाहरणार्थ शेंदूर, बांगड्या, मंगळसूत्र आणि शक्य असेल तेवढं सौभाग्याचं पालन. काही जणी म्हणतात, मी घरातच असते, मग काय फरक पडतो? पण मंडळी, सौभाग्य हे फक्त बाहेरचं नाही, ते आपल्या जीवनातल्या मंगल ऊर्जेचं प्रतीक आहे आणि दिंडोरी प्रणित मार्गात हे फार काटेकोरपणे पाळलं जातं. मुलींसाठीही काच बांगड्या शुभ मानल्या जातात. उपाय काय? रोज पूजेनंतर बांगड्या, कुंकू आणि सौभाग्याचे चिन्ह नीट ठेवा आणि सौभाग्याचे चिन्ह नीट ठेवा. चूक क्रमांक 5, व्यभिचार किंवा अनैतिक संबंध. मंडळी, हा मुद्दा कठोर आहे पण सत्य आहे. स्वामींच्या मार्गात व्यभिचाराला अत्यंत कठोरपणे नकार दिलेला आहे. स्वामींची सेवा करणारी स्त्री जर अनैतिक संबंधात असेल किंवा घरातल्या नात्यांमध्ये विश्वासघात करत असेल तर सेवा फळ देत नाही. कारण स्वामी सेवा म्हणजे शुद्ध चरित्र, प्रामाणिक जीवन आणि पवित्र मन. आणि हो, इथे कोणाला घाबरवायचं नाही, पण जो मार्ग पवित्र आहे तो पवित्रच ठेवावा लागतो. उपाय काय? मन शुद्ध करा. चुकीच्या वाटेवर चालत असाल तर तिथेच थांबा. जप वाढवा, स्वामींच्या चरणी मनापासून क्षमा मागा आणि जीवन सरळ मार्गावर आणा. चूक क्रमांक 6, नित्य जप आणि चरित्र वाचन नियमित न करणे. मंडळी, खूप जणी म्हणतात, आज वेळ नाही मिळाला, उद्या करेन. पण स्वामी सेवा उद्यावर चालत नाही, ती आजवर चालते. दिंडोरी प्रणीत मार्गानुसार रोज किमान 11 माळा Shri Swami Samarth जप करणे आणि किमान 3 अध्याय चरित्र वाचन बंधनकारक मानलं जातं. आणि हा नियम फक्त सांगण्यासाठी नाही, हा नियम तुमचं मन स्थिर करण्यासाठी आहे. कारण रोज जप केला की मन शांत होतं, घरातली नकारात्मकता कमी होते. उपाय काय? एक वेळापत्रक ठरवा. सकाळी 15-20 मिनिटं जरी दिली तरी चालेल, पण रोज करा. सतत तुटकपणा आला तर सेवा कमजोर होते. चूक क्रमांक 7, मांसाहार किंवा अशुद्ध आहार. मंडळी, स्वामी सेवा ही शुद्धतेची सेवा आहे, त्यामुळे कठोर शाकाहारी राहणं हा नियम आहे.
काही जणी म्हणतात, मी पूजा करते पण घरात बाकी लोक मांसाहार घालतात, मग काय करायचं? शक्य असेल तर घरात मांसाहार बंद करा आणि शक्य नसेल तरी तुम्ही स्वतः तरी शुद्ध आहार ठेवा. परान्न टाळा, म्हणजे इतरांच्या घरचं खाणं कमी करा, कारण आपली सेवा जितकी शुद्ध तितकी ती प्रभावी. उपाय काय? जेवण्याआधी स्वामींना नैवेद्य दाखवा. स्वामी, हे अन्न तुमचं आहे असं मनात म्हणा आणि मग शांतपणे जेवा. चूक क्रमांक 8, द्वेष, चुगली, नकारात्मक विचार. मंडळी, हा दोष खूप घरांमध्ये असतो. आपण पूजा करतो, जप करतो, पण नंतर कुणाबद्दल वाईट बोलतो, कुणाची चुगली करतो, कुणावर मनात राग ठेवतो आणि मग म्हणतो सेवा फळ देत नाही. स्वामी सेवा म्हणजे बाहेरची पूजा नाही, ती आतल्या मनाची पूजा आहे. मनात द्वेष असेल तर पूजेचं फळ नाही. स्वामींचा मार्ग सांगतो, क्षमा करा, सोडा, पुढे चला. उपाय काय? मन शुद्ध करा. चुकीच्या वाटेवर चालत असाल तर तिथेच थांबा. जप वाढवा, स्वामींच्या चरणी मनापासून क्षमा मागा आणि जीवन सरळ मार्गावर आणा. चूक क्रमांक 9, नित्यमिता न पाळणे. मंडळी, स्वामी सेवा ही सातत्याची साधना आहे. आज पूजा, मग 2 दिवस बंद, मग पुन्हा सुरू, असं चालत नाही. दिंडोरी प्रणित मार्गात नित्यपूजा, गुरुवारचा विशेष अभिषेक आणि वार्षिक त्र्यंबक यात्रा यांना खूप महत्त्व दिलं जातं. अनियमिततेमुळे सेवेत बळ राहत नाही आणि मनही ढासळतं. उपाय काय? एक डायरी ठेवा. त्यात रोज जप, वाचन, गुरुवारची पूजा आणि वर्षातल्या महत्त्वाच्या दिवसांची नोंद ठेवा आणि शक्य असेल तितकं नियमित राहा. चूक क्रमांक 10, कुटुंब, कुलदैवता आणि पितृसेवा विसरणे. मंडळी, हा मुद्दा अनेकांना माहितीच नसतो. काही जणी फक्त स्वामींचीच सेवा करतात आणि कुलदैवता, घरची परंपरा, पितृश्राद्ध याकडे दुर्लक्ष करतात. पण पारंपरिक मार्गात स्पष्ट सांगितलंय की स्वामी सेवा सुरू करण्याआधी कुलदैवतेची परवानगी घेणे, कुलाचार पाळणे आणि पितृकार्य न विसरणं आवश्यक आहे. कारण आपली मुळं मजबूत असतील तरच साधना फळ देते. उपाय काय? कुलदैवतेची पूजा करा, पितृश्राद्ध करा आणि वर्षातून एकदा तरी आपल्या मूळ स्थानाला भेट द्या. हे केल्याने स्वामी सेवा अजून मजबूत होते. मंडळी, आता मी तुमच्यासाठी स्त्रियांसाठी स्वामी समर्थ पूजेचे मुख्य नियमही अगदी सोप्या भाषेत सांगते, जे रोजच्या आयुष्यात सहज पाळता येतील. पहिला नियम, पूजा सकाळी सूर्योदयानंतर करा किंवा संध्याकाळी करा, पण शक्य असेल तर सकाळची पूजा उत्तम. आणि गुरुवार हा स्वामींचा विशेष दिवस मानला जातो, त्यामुळे गुरुवारी पूजा अधिक श्रद्धेने करा. दुसरा नियम, पूजेला बसण्याआधी स्नान करा, शरीर शुद्ध ठेवा आणि कपाळावर हळद कुंकू लावूनच पूजा सुरू करा. टिकली टाळा.
तिसरा नियम, दीप आणि धूप प्रज्वलित करा, कारण दीप म्हणजे प्रकाश आणि प्रकाश म्हणजे सकारात्मक ऊर्जा. चौथा नियम, फुले, तुळस आणि शक्य असेल तेवढं पंचामृत नैवेद्य अर्पण करा. पण लक्षात ठेवा, महाग्र नैवेद्य महत्त्वाचं नाही, श्रद्धा महत्त्वाची आहे. पाचवा नियम, पूजा करताना मनात शांतता ठेवा, मनात कुणाबद्दल वाईट विचार आणू नका. आणि सहावा नियम, रोज जप आणि चरित्र वाचन करा. हेच स्वामी सेवेतलं मुख्य बळ आहे. मंडळी, आता समारोप करताना मी फक्त एकच गोष्ट सांगते. स्वामी सेवा ही भीतीने करायची गोष्ट नाही, ती प्रेमाने करायची गोष्ट आहे. पण प्रेमासोबत नियम पाळले तरच सेवा फळदायी होते. आणि स्वामींचं वचन लक्षात ठेवा, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही नियम पाळून निष्काम सेवा केली तर स्वामी तुमच्या घरात सुख, शांती आणि समाधान नक्की देतील. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा आणि अशाच स्वामी भक्तीचे व्हिडिओ रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये मला नक्की सांगा, तुम्ही स्वामी सेवा करताना यापैकी कोणती चूक नकळत करत होतात आणि आजपासून काय बदल करणार आहात. जय श्री Swami Samarth.